ऐके जगदंबेची कथा एकाग्र चित्ते नृपनाथा श्रवण भावे करावे. मार्कंडेय सांगे शिष्यासी सूत वदला शौनकासी तेचि सांगतो तुजसी. क्रोधाग्नी जाण शुंभ निशुंभ दोघे जण चंडमुंडाचे पाठविते जाहले. आज्ञा होतीची दैत्यालागुनी असंख्याते भरले गगनी चतुरंग सेना घेऊनी चंडमुंड निघाले. वाजी वारण रथ पदाती सेना समुद्र लोटला क्षिती गर्जना परिसोनी देवजाती भयभीत झाल्या. वाद्ये वाजती अनेक दैत्य गर्जिती भयानक गगनातुनी किती एक हिमाचली उतरती. अनेक शस्त्रे घेतली हाती नग्न शस्त्रे झगमगती ऐसी या परी वीर धावती लक्षांचे लक्ष तेधवा. क्रोधायमान तो प्रचंड म्हणूनि नाम असे चंड शत्रूंते करी खंड विखंड म्हणूनि मुंड म्हणती तया. ते जाऊनी पर्वतावरी विलोकिती त्यांचे शिखरी देवी बैसली सिंहावरी किंचित हास्य करीतसे. अष्टभुजा बाणमुसळ शंख चक्र घेतला शूळ कार्मुक घंटा आणि लांगल अष्टायुधे शोभती. ऐसे पाहुनी देवीप्रती उद्योग करिते झाले किती देवीसी न्यावे सिंहांजवळी एकदा. ओढोनी धनुष्य लाविले शर कित्येक धावले खड्गधर जाती तिच्या समीप असुर हलकल्लोळ मांडियला. एक म्हणती धरा धरा कोणी म्हणती मारा मारा काही धावले करुनी त्वरा शस्त्रे टाकती तिजवरी. वृक्ष पाषाण झुगारिती तिच्या अंगावरी पडती पुष्पप्राय ते लागती न गणी त्यांचे जगदंबा. तेव्हा भवानी कोप करी मारू भावी सकळ वैरी क्रोधे करुनिया ते अवसरी तिचे मुख काळे झाले. मशीसारिखे काळे वदन भ्रुकुटी कराल दिसे जाण. तेव्हा तिच्या कपाळापासून काली उत्पन्न झाली. त्या कालीचे वदन कराल करी खड्ग पाश अति केवळ भयंकर शोभतसे. विचित्र खट्वांग व्याघ्राचे चर्म पाघरी शुष्कमांस अति भयंकरी मेघा ऐसे रव जिचा. महा विस्तारिले वदन जिव्हा लळलळीत भीषण निमग्न जिचे आरक्त नयन क्रोधायमान सर्वदा. हाक मारिता क्रोधावेशा नादे भरल्या दाही दिशा मग वेगे करिता प्रवेशा असुरसैन्य माझारी. असुरांचे सैन्य सकळ भक्षिती झाली उतावीळ घंटेसहित गज तत्काळ शतायुधे भक्षिले. अंकुश महात वीर त्यांसी हस्ती मेळ एकाची हस्ते घेऊनी तत्काळ मुखी घाली आपुल्या. मुखी घालुनी चावी सत्वर अश्वांसहित भक्षिले वीर सारथ्यांसहित रथ अपार भक्षिती झाली ते काळी. इच्छामात्रे मुख पसरी.
धरुनी झडकरी कित्येक ते भक्षिले. ग्रीवेते धरुनी कित्येक मुखी घालुनी चाविले देख. पादे रगडोनी अनेक मारती झाली क्षणार्धे. उरे कारुनी कित्येकासी काली मारिती झाली असुरांसी. त्यांची शस्त्रास्त्रे वेगेसी भक्षण केली सर्वही. असुरांचे ते सैन्य सर्व मारिता वीरांचे टाकिले गर्व. सहस्र लक्ष अर्व खर्व असंख्यात भक्षिले. खड्गाने कित्येक मारिले कित्येक खट्वांगे ताडिले. काही नाशिले सैन्य मर्दिले सर्वही. ऐसे देखोनी धावंड चंड शरवर्षा करी प्रचंड. इतक्यातही येऊनी मुंड चक्रे टाकिली असंख्य. कालीने विक्राळ मुख पसरोनी चक्रे गिळली सर्वही जाण. तिचे मुख शोभायमान कैसे दिसती झाली. ऐसी सूर्याची बिंबे अनेक घनोदरी शोभती देख. पुनः कालीने चंड हाक मारिली पसरट मुख अतिविक्राळ विक्राळ सिंहा ते उडवूनी तत्काळ चंडावरी धाविनली. केशी धरुनिया सत्वर खड्गे छेदिले त्याचे शिर. मुंड धावला यानंतर चंड पडला देखुनी. मुंडातेही खड्ग मारुनी भूमीसी पाडला न लागता क्षण. तेव्हा जे काही उरले सैन्य ते दाही दिशा पळाले. असुरदळी हाहाकार तेव्हा झाला प्रलय थोर. असो चंडमुंडांची शिरे सत्वर घेऊन काली पातली. देवीच्या जवळी येऊन प्रचंड अट्टहासे करून. देवी कारणे ते क्षणी काय बोलती झाली. म्या तुझे हे चंडमुंड पशु मारले प्रचंड. युद्ध यज्ञी आता वितंड शुंभ निशुंभ मारसी तू. ऋषी म्हणे सुरता लागुनी ती चंडमुंडांची शिरे पाहुनी. तया कालीप्रती तत्क्षणी देवी बोलती झाली. तू चंडमुंडांते मारुनी त्यांच्या शिरा ते घेऊनी येती झालीस म्हणूनी चामुंडा हे नाम तुझे. या तिन्ही लोकांचे ठायी होऊनी तुज सर्वही आराधितील निश्चये. ऐसा प्राप्त होता वर कालीसी आनंद होऊनी थोर. स्वयंमुखे जयजयकार करती झाली ते काळी. असो या प्रकारे करून देवीने काली ते करुनी उत्पन्न. चंडमुंडांचे करविले हनन हेची कथन केले तुम्हा. आता पुढील अध्यायी निरूपण रक्तबीजाचे करील हनन ते चरित्र अतिसाळ जाण. श्लोकांचा सर्व अर्थ याच्या श्रवणपठणाने पै. भक्तिनम्र देह करून जे सदा करती देवी स्मरण त्यांचे सर्व अपराध निरसून जाती क्षणमात्र न लागता. ऐसे व्यासांचे हे वचन येथे संशय घेईल कोण. परी पाहिजे भक्ती निर्वाण अनन्य भावे करुनिया. स्मरण मात्रे संकट जाय मग चरित्रे कैचा अपजय. श्रवण पठणे होय जय भाव धरावा आवडीन.
देवीने जैसे बोलविले तैसेची येथे वर्णन केले. सज्जनी पाहिजे परिसले कृपा करुनी सर्वदा. त्या देवीकारणे नमस्कार आमचे असोत वारंवार. देवीचा हा ग्रंथ निमित्त राम द्विज जाणा. इति श्री मार्कंडेय पुराणे सर्ववर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने चंडमुंड वधानाम सप्तमोऽध्याय. श्री जगदंब पर्णमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री महासरस्वत्याय नमः. सुरत राजा कृपापात्र मेधा ऐकवी देवी चरित्रा. मार्कंडेय शिष्या पवित्रा कथा विचित्र सांगत असे. सुत शौनका करी कथन सर्व ऋषी करीती श्रवण. तिची कथा तुम्हा सांगेन एकाग्र चित्ते श्रवण करा. रणी पडलिया वरी चंड मृत्यू पावला असता मुंड. उरले सैन्य जेका असताही. तो दैत्येश्वर शुभ जाण तत्काळ झाला क्रोधायमान. तैसे निशुंभही आपण क्रोधायमान झाला. ते दोघे प्राप्ती केवळ ज्यांमुळे काळही कापे चळचळ. शुभे बोलवुनिया दैत्यदळ त्यांचे सांगता झाला. दैत्यांमध्ये थोर थोर 86 मुख्य सरदार. उदायुध नामे असुर किंवा उदायुव असती जे. ते आपापली दळे घेऊन आजी निघोत युद्धालागून. चंडिकेशी युद्ध निर्वाण करे आहे रणांगणी. आजी माझे आज्ञे करुनी निघावे शस्त्रास्त्रे घेऊनी. पाठीमागे न राहावे कोणी हिची आज्ञा समजता. कंबू संख्येचे असुर 84 महासरदार अथवा जे कंबू नामे दैत्येश्वर राजे म्हणविती आपणा. जे युद्धी महादुर्धर प्रलय रुद्रासारखे क्रूर. असंख्य सेनेचा अधिकार एकेका जवळिके. ते सर्व आपुली सैन्ये घेऊनी आजी निघोत युद्धा लागुनी. शस्त्रास्त्रे युद्ध सर्वांनी चंडिकेशी करावे. दैत्य कुळे 50 प्रबळ कोटीवीर्य नामे केवळ अथवा 50 कोटी सरळ असुर कुळे जाणावी. पोट भेद करुनी अर्थ जो तेथे काढला यथार्थ. ज्यांसी ये संशय याने भाष्यार्थ अवलोकन करावा. असो 50 कोटी असुरकुळ तितुकेही राजे सकळ. महापराक्रमी केवळ दैत्य दुर्धर काळासी. असंख्य सैन्याचा अधिकार एकेकासी असे साचार. ते आजी निघोत सत्वर युद्धालागी सज्जोनी. धूम्र नामाचे दैत्य अद्भुत त्यांची कुळे असती शत. ती युद्धालागी सत्वर निघोत आम्ही आज्ञे करुनिया. एका कुळाची संख्या केवळ एकोत्तरशत राजे सकळ. तो सर्व आप्तांचा मेळ कुळ ऐसे म्हणती तया. कुळ पुरुष दुसरा अर्थ समुदाय म्हणती यथार्थ. असुर शुभ बोलला समर्थ तोची एका सर्वही. कलकाचे वंश झाले जे काळा ते कथू लागले कोठे पाळसी म्हणूनी. ते कालक महासुर युद्धा निघोत सत्वर.
सत्वर स्वसैन्य घेऊनी अपार चंडिकेसी झुंजावया. दुर्धर्षांचे वंशी जन्मले दौर्यी ऐसे नाम पावले आजी युद्धीं निघोत भले सैन्यहित आपुल्या. जे मरुवंशी जन्मती मौर्वे नाम ते पर्वती ते युद्धा निघोत निश्चिती आजी आपुल्या सैन्यानिशी. जे कालिकावंशी उत्पन्न कलिकेय नामाभिधान ते सर्वही असुरगण युद्धालागी निघोत की. हिची आज्ञा समस्तांसी युद्धासी निघावे वेगेसी घेऊनी अपार स्वसैन्यासी देवीसह युद्ध करा. यापरी सर्व आज्ञा जाण जयांचे भयकृत शासन तोही निघता झाला. असंख्यात महावीर घेऊनी निघाला सत्वर चतुरंग सेना अपार अंत नाही मोजिता. ते सैन्य अति भयंकर अनेक मायावी असुर दाही दिशा पृथ्वी अंबर भरुनी अपार चालिले. असंख्य असुर घेऊनी शुंभासुर आला युद्धालागुनी ऐसे चंडिकेने पाहुनी टणत्कार करती झाली. देवी धनुष्याचा टणत्कार तेणे भरले सर्व अंबर भूमीसी कंप सुटला थोर शेष धरू शकेना. त्यात सिंहाची आरोळी नाद भरला ब्रह्मांड गोळी त्यात घंटानाद ते काळी करती झाली जगदंबा. धनुष्य सिंह घंटांचा ध्वनी नाद भरला दिग्गज कर्णी तो नाद ब्रह्मांडी ऐकुनी देव भयभीत झाले. तेव्हा परसोनिया मुख चामुंडा देती झाली हाक भयभीत 14 लोक होते झाले तेधवा. त्यात वद्यांचे धनचक्र दैत्यांचा हांका अनिवार दिग्गज शेष देवी सिंह काली चंडिका अवधी मिळोनिया देखा महाक्रोधे दैत्या सकळा नाश इच्छिती झाली. त्यानंतर नरेंद्र जाण जे होते झाले वर्तमान सांगतो ती तुजलागून एकाग्रचित्ते अवधारी. सर्व दैत्यांचा व्हावा नाश व्हावा सर्व देवांचा उत्कर्ष म्हणोनी शक्ती अवकाश सर्व देवांच्या पातल्या ते. ज्या देवांचे जैसे रूप बळ तैशाची त्यांच्या शक्ती केवळ हरिहर ब्रह्मादि सकळ शक्तिरूपे पातले. इंद्र स्कंद वराह नरसिंह याही देवांच्या शक्ती सर्व घेऊनी आपापले वैभव रूप भूषण वाहनादी चंडिकेसी सहाय्य होऊन करावे दैत्यांचे निर्मूलन यास्तव शरीरापासून निघून युद्धलागी पातल्या. हंसयुक्त विमान कमला हस्ती धरिली कमंडलूने शोभा दावली एकहस्ती जियेचे. ऐसी ब्रह्मशक्ती ब्राह्मी म्हणती तये लागुनी चतुर्मुख रूप धरुनी युद्धालागी आली असे. माहेश्वरी शक्ती जाण वृषभारूढ आली होऊन एक हस्ती त्रिशूळ घेऊन पंचमुखी शोभली. सर्पांचे वलय भूषणे चंद्ररेखा भाळी शोभत. युद्ध करावे दैत्यप्रत म्हणोनिया येत झाली. कुमाराची शक्ती जाण षण्मुखे शोभे आपण. हस्ती दिव्य शक्ती धरून मयुरावरी बैसली. ती स्कंदाचे रूप धरुनी देवीसी सहाय झाली येऊनी. असुरांचे वधालागुनी येती झाली कौतुके. तैसेची वैष्णवी शक्ती गरुडावरी झाली बैसती. शंख चक्र गदा शार्ङ्ग हाती खड्गधारी पातली. यज्ञवराहाचे रूप जाण घेता झाला नारायण. ती वराही शक्ती आपण येती झाली युद्धासी. नारसिंही नरसिंहाची शक्ती येती झाली साची. जिचे जटेने ताडितांची रचिली नक्षत्रे. निघाल्या तेजाच्या त्या हया तेणे विजा जाती करपुनिया. दैत्य जळती ठायींचे ठाया पळो लागली सर्वही. वज्रहस्ता इंद्रशक्ती ऐरावतारूढ शोभती. सहस्रनेत्रे विराजती शक्र जैसा जैसा तैसी असे. या प्रकारे इतक्या शक्ती मिळाल्या असता निश्चिती. येथे प्रकटला उमापती प्रलयरुद्र त्या काळी. सर्व शक्तीसहित जाण मिळोनी बोले पंचवदन. आता करावे दैत्यहनन चंडिके त्वा निर्धारे. इतक्यात देवी देहापासून निघाली शक्ती अतिभीषण. तिचेही नाम चंडिका जाण अनंत शिवा वेष्टित जी. ती अत्युग्र शक्ती भारी असंख्यात गर्जना करी. म्हणे सदाशिवा अवधारी दूतत्व तुम्ही करावे. मी असे अपराजिता तू धूम्रजटिल तवत्वा. ईशान शंकर तू अनंता तरी एक आता करावे. दूत होऊनी जाई वेगी शुंभ निशुंभांचे पार्श्वभागी. अतिगर्विष्ठी दानवालागी बोध तुवा करावा. अन्यही जे जे दानव तयासंगे सर्व. त्या सर्वांसी असम्य भाव होय ऐसे करावे. त्रैलोक्य इंद्राने भोगावे. तुम्ही पाताळालागी जावे. देवांनी यज्ञभाव सेवावे उचित या काळी. जीविताची आस्था असेल तरी हीचि तुम्ही कराल. नाही तरी मृत्यू पावाल संशय नाही सर्वथा. तुम्ही युद्धाची इच्छा धरून युद्ध कराल अतिदारुण. तरी माझा शिवा संतापून मांस तुमचे भक्षोत का. देवीने या प्रकारे सांगून शिवासी पाठविले जाण. म्हणून तिचे नामाभिधान शिवदूती झाले. ती शिवदूती शिवरूपिणी विख्यात होती झाली जनी. असो तेव्हा शिव जाऊनी दैत्यांसी सांगता झाला. तुम्ही जावे पाताळासी इंद्रे भोगावे स्वर्गासी. ऐसे ऐकोनी दैत्यांसी क्रोध येता झाला. युद्ध करावया लागोनी असंख्य शस्त्रे सज्जोनी. जेथे होती कात्यायनी तेथे पातले सर्वही. कतराज ऋषींचे गोत्र त्यासी कात्य म्हणती सर्वत्र. त्यात उत्पन्न झाली पवित्र म्हणोनी कात्यायनी ती. त्या देवीवरी असुरपती नाना शरवर्षा करती. शूल परशु चक्र शक्ती हाणती तेव्हा निःशंक. गुप्त प्रकट युद्ध करिती दैत्य अनेक स्वरूपे धरती. विचित्र असुरी माया दाविती नाना वहिनी बसोनी. देवी आपल्या शरें करून सर्वही टाकी निर्दाळून. तेव्हा देवीची लीला पाहून आश्चर्य करती सुरवरा. तैसेची अग्रभागी काली शूलघाये करी विकळी. खट्वांग ताडणे दैत्य मेळी प्राण टाकिले क्षणार्धे. ब्रह्मशक्तीने जल शिंपुनी कित्येकांचे घेतले प्राण. तथापि कमंडलू पूर्ण जल काही आटेना. रुद्रशक्तीने मारुनी त्रिशूल विध्वंसले असुरदल. वैष्णवी चक्रे दैत्य तत्काळ असंख्यात निवटिले तसे. कुमाराची शक्ती कौमारी शक्ती टाकोनी दैत्य संहारी. इंद्रशक्ती वज्रे सत्वरी दैत्या आटवी तेधवा. रक्तांचे पूर वाहती दैत्य पडले नेनो किती. मार्ग तेव्हा न चले निश्चिती कबंधे नाचती अपार. गजरथ अश्व पदाती वीर रक्त पुरी वाहती अपार. वराहीने मारुनी तुंड प्रहार दैत्य अपार मारिले. दाढे करुनी चक्र करुनी वराही टाकी संहारुनी. नरसिंहशक्ती विदारुनी नखे दैत्या मारीत असे. तैसेची तैने ते काली असंख्य भक्षिला दैत्यवली. जिच्या तेजाचिये अनली दग्ध होती मात्रे. नृसिंहशक्तीची गर्जना ऐकोनी दैत्य टाकती प्राणा. चंडाट्टहासा करता नाना दैत्य पडती रणभूमी. शिवदूती नांदे करुनी दैत्य टाकी संहारून. भूमीसी पडले ते भक्षोन निर्मूल केले सर्वही. असो या प्रकारे मातृगण क्षोभ पावला अतिदारुण. ऐसे पाहता दैत्य जाण पळते झाले दाही दिशा. पळाले पाहुनी असुरराज मग धावता रक्तबीज. क्रोधे युद्ध करावया सहज देवीसवे तेधवा. त्याच्या शरीरापासुनी तेव्हा रक्तबिंदू पडे मेदिनी. त्याच्यासारखाच दैत्य तत्क्षणी उत्पन्न होय ऐसा तो. तो हस्तकी गदा घेऊन युद्धासी धावला न लागता क्षण. इंद्रशक्तीचे वज्र मारून ताडन केले तयासी. तेव्हा साहजिकच रक्त पडता भूमी दैत्य उद्भवले तद्रूप पराक्रमी. ते शस्त्रे घेऊनी युद्धधर्मी प्रवर्तले सर्वही. त्यांच्याही देहापासून निश्चित जितुके रक्तबिंदू पडत तितके दैत्य होती समस्त रक्तबीजासारखे. त्याच सारखी पराक्रम क्रोधाने करती संभ्रम. नाना शस्त्रे लक्षोनी वर्म देवी लागी ताडती. ऐंद्रीने वज्र करुनी रक्तबीजांचे मस्तक केले चूर्ण. रक्त पडिताची दैत्य उत्पन्न सहस्राविध झाले. वैष्णवी मारी चक्र धरून इंद्रशक्ती गदेने करी ताडन. रक्त पडता भूमीसी जाण असंख्यात होती ते. कुमारशक्ती वराहशक्ती रुद्रशक्ती नरसिंहशक्ती चामुंडा आणि शिवदूती युद्ध करता झाल्या.
करी मातृगण परी दैत्य असंख्यात होऊन जग सर्वत्र व्यापले. तेव्हा ऐसे कौतुक झाले सर्व मृत्यू पाताल व्यापले स्थान रिते नाही राहिले या त्रैलोक्य माझारी. रक्तबीज जिकडे तिकडे पाहुनी देवांसी पडले साकडे ब्रह्मादी भयचकित वेडे होते झाले सर्वही. ऐसे पाहुनी जेव्हा चंडिका काली ते बोलली झाली देखा म्हणे मुख पसरोनी रक्तापासुनी उत्पन्न असुर त्यांचे भक्षण करी सत्वर तुज सांगितला हा प्रकार करता मरण पावेल तो. ऐसे सांगुनी देवी तत्वर शूल घेऊनी असे मारित काली मुख पसरोनी गिळीत रक्तबिंदू ते काली. रक्तबिंदू न पडे मही तेव्हा दैत्य आटले सर्वही असंख्य.
Thank you, Shraddha.
ऐसे पाहुनी तेव्हा चंडिका कालिके ते बोलती झाली देखा म्हणे मुख पसरोनी सकळंका रक्त बिंदू ते प्राशन करी. रक्तापासुनी उत्पन्न असुर त्यांते भक्षण करी सत्वर तुज सांगितला हा प्रकार करता मरण पावला तो. ऐसे सांगुनी देवी त्वरित शूल शोभुनी असे मारित काली मुख पसरोनी गिळीत रक्तबिंदू ते काली. रक्तबिंदू न पडे मही तेव्हा दैत्य आटले सर्वही असंख्यात भक्षिले पाही मुख पसरोनी कालिकेने. एक उरला तो गदापाते ताडिला झाला देवीते देवीन गणोनिया त्याते ताडिती झाली पुनरपि. त्याच्या शरीरापासून निघाले जे रक्तकण कालीचे मुख पडता उत्पन्न मुखांते दैत्य झाले. त्यांते चावुनी काली भक्षित जे जे रक्ताने उत्पन्न होत एव चामुंडेने समस्त रक्त त्यांचे भक्षिले. देवीने शूलादी बाण त्यासी मारुनी पाडिला भूमीसी तेव्हा जयजयकार आकाशी पुष्पवर्षावही झाला. सर्व देवांते हर्ष झाला मातृगणही नाचू लागला. रक्तप्राशने मद तयाला होता झाला बहुसाल. असो या प्रकारे करून केले रक्तबीजाचे हनन. आता पुढील अध्यायी मरण निशुंभाचे होईल पै. व्यासे जेणे वर्णन केले आणि देवीने जैसे बोलाविले तैसेची येथे निरूपिले संशय नाही सर्वथा. याचे करिता श्रवण पठण सर्व संकटे जाती निरसून. श्रवण करी देवी आपण भक्तांजवळी बैसुनी. चंडिके तुज नमस्कार माझे असोत वारंवार. राम तव चरणांचा किंकर शरणागत सद्भावे. इति श्री मार्कंडेय पुराणे सौवर्णिके मन्वंतरे देवी भागवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने रक्तबीजवधनाम अष्टमोऽध्याय. श्री जगदंब प्रणमस्तु.
दुर्गा सप्तशती अध्याय ९वा. श्री गणेशाय नमः. श्री चंडिकाय नमः. शौनकादी म्हणती सुतासी, सुरथ राजा म्हणे मेधऋषी, विचित्र हे आख्यान आम्हासी निरूपिले स्वामिया. देवीचे हे चरित्र अगाध, त्यात रक्तबीजाचा वध, तो आम्ही ऐकला सावध चित्त आपले करुनी. पुन्हा ऐकावया लागून इच्छितसे माझे मन. रक्तबीज पाविलिया मरण, पुढे काय वर्तिले. शुंभ निशुंभ दोघे परम, काय करते झाले कर्म, त्यांचा आम्हा युद्धधर्म निरूपावा स्वामिया. ऋषी म्हणे नृपालागुनी, आता सावध व्हावे मनी. रक्तबीज पडता रणी, सर्व सैन्य विध्वंसले. नाश झाला ते पाहून, क्रोधे भरला शुंभ जाण. रागे निशुंभही तत्क्षण, युद्धालागी निघाला. त्यांच्या उभयभागी अग्निपृष्ठी, असंख्य निघाले असुर जेठी. क्रोधे चावुनी ओष्ठपुष्टी, देवीवरी चालिले. अशुंभही घेऊन असुरसेनेला, क्रोधे निघता झाला रणा. युद्ध देऊनी मातृगणा, देवीवर धावला. तेव्हा शुंभनिशुंभाचे, युद्ध देवीशी झाले निकराचे. भये करुनी सकळ देवांचे, धैर्य खचले सर्वही. बाणपर्जन्याच्या धारा, त्यामाजी शिरे वर्षिती गारा. अशुद्ध जळाचे एकसार, चालिले पूर तुंबळ. गजतुरंग रथांसहित, पदातिही चालले वाहत. असंख्य असुरांचा होय घात, प्रलय थोर वर्तला. देवीने सोडुनी आपले बाण, छेदिले दैत्यांचे शर निर्वाण. शुंभ निशुंभाचे अंगी जाण, ताडन करती झाली. खडग घेऊनी तीव्र धार, निशुंभ धावुनी सत्वर. क्रोधे सिंहाच्या मस्तकावर, ताडन करता झाला. मग देवीने तीव्र शरेंकरून, खडग पाडला छेदुनी. अष्टचंद्र रेखित जाण, ऐसी ढालही छेदली. ढाल तलवार छेदली पाहून, शक्ती मोकाकली. जिची त्रैलोकी प्रभा पडली, कडकडूनी आली ती. तव त्या शक्ती ते पाहून, देवीने सोडिले सुदर्शन. वरचेवरी द्विधा करून, क्षणमात्रे टाकती. निशुंभ क्रोधावला ते अवसरी, त्रिशूल टाकला देवीवरी. देवीने तो मुष्टी प्रहारी, चूर्ण केला क्षणार्धे. मग गदा तोलुनी असुर, टाकता झाला देवीवर. ती देवीने त्रिशूले सत्वर, भस्म केली क्षणमात्रे. त्यानंतर परशु घेऊनी, धावता झाला तये क्षणी. देवीने तीव्र बाण मारुनी, भूमीवर मूर्छित पाडिला. निशुंभ पडता भूमीवरी, क्रोधे शुंभ धावला सत्वरी. बैसोनी रथांतरी, आयुधे धरी करांत. अष्टभुज तया लागून, त्यात अतुल अष्टायुधे जाण. त्याही व्यापुनी सर्व गगन, शोभता झाला ते काळी. शुंभ आला हे देखून, देवीने शंख वाजविला पूर्ण. धनुष्य टन धनुष्य टंकारे करून ब्रह्मांड हे गाजविले. त्यात घंटानादाचा ध्वनी नाद भरला दिग्गज कर्णी. तो नाद असुर ऐकुनी पाठी दडती शुंभाच्या. त्यात वाद्यांचे घोष अपार असुर गर्जती भयंकर. स्वर्ग मृत्यू पाताळ अंबर नादे भरले सर्वही. त्यात सिंहाची आरोळी नाद भरला ब्रह्मांड गोळी. प्रतिध्वनी अंतराळी भयंकर झाल्या. पृथ्वी थरली अंतरी. शेष टाको पाही सत्वरी. चतुर्दश लोकांभितरी प्रलयकाल वर्तला. दिग्गज झाले मूर्छागत इतरांचा झाला अंत. गणप्रत असंख्य दैत्य झाले ते काळी. त्यात काली उड्डाण करुनी दोही कराते उभारून. आकाश पृथ्वी ते ताडन करती झाली ते काळी. ब्रह्मांड गर्जिले ऐसे नाद पूर्वी झाला तो प्रसिद्ध. कालीची गर्जना अगाध पूर्ण नाद लोपला. त्यात शिवदूताची गर्जना त्रास पावली असुरसेना. क्रोधावला शुंभ राणा मारू पाहे देवी ते. देवी म्हणे तया लागून तिष्ठ तिष्ठ असुरा क्षण. सर्व देवींनी मिळून जय शब्द केला तेधवा. शुंभ धावूनी तीव्र शक्ती टाकता झाला देवीवरती. तिच्या ज्वाला आकाशी धावती प्रलय अग्निसारख्या. तैसेची देवीने शक्ती सोडून तिचे केले निवारण. शुंभाच्या सिंह नादे करून लोकत्रय व्यापुले. त्याच्या सैन्याचा शब्द दारुण मारा म्हणूनी उठा जाण. निशुंभाच्या शब्दे ते जिंकून शब्द झाला त्रिलोकी. शुंभे असंख्य बाण सोडिले देवीने छेदुनी टाकिले. देवीचे सहस्र शर वहिले शुंभे छेदिले क्षणमात्रे. मग देवी क्रोध पावुनी शूळ मारती झाली ते क्षणी. तेथे शुंभ मूर्छा येऊनी भूमीवर पडियला. तो इतक्यामध्ये जाण निशुंभ झाला सावधान. मग हाती धनुष्य घेऊन बाण सोडती चपल त्वरे. चंडिकेते आणि कालिकेते सिंह आणि इतर शक्तीते असंख्य बाण मारुनी त्वरिते व्याप्त करिता जाहला. निशुंभ अत्यंत मायावी जाण दशसहस्र भुजे करून 10,000 चक्रे सोडून देवी झांकली त्याने. तेव्हा देवी क्रोध पावली असंख्य बाण सोडती झाली. दशसहस्र चक्रे छेदली क्षणमात्र न लागता. आणि आपुले बाणे करून टाकती त्यांचे शर छेदुनी. निशुंभ क्रोधायमान गदा घेऊनी धावला. गदा पेरुनी चंडिकेवरी निशुंभ तेव्हा गर्जना करी. देवीने तीव्र खड्गधारी गदा छेदुनी पाडिली. इतक्यात घेऊनी शूळ निशुंभ धावला तत्काळ. तव देवीने हृदयकमळ शूळ पेरुनी फोडिले. त्याच्या भिन्न हृदयापासून दुसरा निशुंभ निघाला जाण. महापराक्रमी बलसंपन्न तिष्ठ तिष्ठ बोलिला. सवेंची चंडिकेने हास्य करुनी क्रोधे खड्ग मारला धावूनी. निशुंभाचे मस्तक छेदुनी धरणीवरी पाडिले. तेव्हा असुरदळी हाहाकार आकांत वर्तता झाला थोर. निशुंभराज महाअसुर समरांगणी पडियेला. नवकोटी मूर्ती समवेत 64 कोटी चामुंडा सहित देवी रणांगणी विलसत अनंत शक्ती जियेच्या. स्वर्गलोकी अनंत थोर देव वर्षती पुष्पभार लागला वाद्यांचा गजर स्तवन करते सर्वे. त्यानंतर देवी वाहन सिंह क्रोधावला दारुण असंख्य असुराती भक्षून टाकती झाला क्षणमात्रे. तैसेची काली शिवदूती झाली असुरांते भक्षिती कौमारीने टाकोती शक्ती कोट्यावधी मारले. ब्रह्मशक्तीच्या मंत्रबळे असंख्यात ग्रासले काळे माहेश्वरीच्या त्रिशूळे भस्म झाले रणांगणी. महिषारूढ ते वारही असुर मारिले तुंड घाई दैत्यांचे खंडविखंड पाही वैष्णवी करी चक्राने. इंद्र शक्ती वज्र सोडून तेव्हा असुरांसी करी रण कितीएक गेले मरोन दृष्टिपाते नरसिंहीच्या. तेव्हा कित्येक नाश पावले कित्येक रणातून पळाले कित्येकांचे तुटोनी गेले हस्तपाद रणांगणी. कित्येक कालीने भक्षिले काही शिवदूतीने विनाशले कित्येक सिंहाने खादले विध्वंसले सर्वही. सर्व देवां हर्ष झाला मातृगणही आनंदला असो या प्रकारे झाला निशुंभवध त्या समरी. आता पुढील अध्यायी जाण शुंभ रणी पावेल मरण. हे महासरस्वतीचे आख्यान सांगता झालो तुझलागी. हे महात्म्य सुरस बहुत तैसेची पवित्र निश्चित श्रोत्यां वक्त्यांसी करून पुनीत सद्वासना पुरवी पै. व्यासे जैसे वर्णन केले तैसेची येथे निरूपले त्यांच्या श्रवणपठणे वहिले दैवी संतुष्ट होत असे. त्या देवीसी नमस्कार माझे असोत निरंतर तिचे पदस्मरणी सादर राम मानसी लावी की. इति श्री मार्कंडेय पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी भगवते महात्म्ये महासरस्वती व्याख्याने निशुंभासुरवधानं नवमो अध्याय पूर्ण. श्री जगदंब प्रणमस्तु.